तर यंदाची दिवाळी मुंबईत. मुंबईत एक असता आता म्हणजे आम्ही सगळी भावंडं एकत्र जमतो. यंदा आमच्यासोबत सौरभ गावावरून इलो होतो, म्हणून यंदाची दिवाळीची सुरुवात सिद्धिविनायकला जाऊन गणपतीचं दर्शन घेऊन केली.
गणपती बाप्पा मोरया.
आज गर्दी खूप कमी होती, त्यामुळे लाईनीत उभं राहायचा प्रश्नच इलो नाही. पटकन दहा मिनिटात आमचं दर्शन झाला.
थडे थडे बाप्पा कर बघ, थडे बाप्पा कर.
आमच्याकडे सगळी लोकांना दिवाळी असली की शिवाजी पार्कला जातात. मी वर्डीक रावन पण कधी माझो योग इलो नव्हतो, पण यंदा गौऱ्यान आग्रह केल्यान म्हणून सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आम्ही शिवाजी पार्कला गेलो. बक्षीत थंय नुसता लखापखा झाला होता. थंय थंय मरणाची गर्दी होती. मग थंय जाऊन समजला की साडेसात वाजता हे फटाके लावतात आणि ते बघून ही गर्दी असा.
फटाकडे बघू इतकीच गर्दी.
नाही रे, पोरी बघ असत, पोरी कितके
काय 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 फटाके बघ गर्दी नाही हा.
पोरी बघ असत गर्दी.
पोरी बघू का?
पोरी होय. बघ कोण गाव कोण कोण गावता बघ.
ह्यो पण तेव्हाच दिलो सत्र घालून, ह्यो सत्र घालून मग दिलो.
हा हा.
तेरा चल चल.
श्रीमयीक मात्र हे फटाके, गर्दी, आवाज अजिबात आवडला नव्हता. तिची किरकिर सुरू झाली. ह्या सगळ्या बघून ना डोक्यात एक प्रश्न येईलच, मुंबईत शिवाजी पार्कला शिकलेली सुशिक्षित लोकां रावतात आणि त्यांका ह्या सगळा चलता? जगात काय चालला, वातावरणात काय चालला, ह्या आपणाक किती घातक असा ह्या त्यांका माहीत हा, तरी पण ह्या चलून घेतात. ह्यापेक्षा आमची फुलांची, कारेटांची गावातली दिवाळी ना खराच खूप पटीन बरी. ना ह्या करण्यापेक्षा काहीतरी पारंपरिक करा ना, पणते लावा, फुलांची आरास करा. पण नाही, ही जी गर्दी असा ना, ही जो युवक असा ना, त्यांका असला ढामढूम टामटूम असलाच आवडता आणि तेव्हाच ते गर्दी करतले. म्हणून कदाचित असतात गर्दी होण्यासाठी. आम्ही थंयसून वाटेक लागलो तोंड घेऊन आणि गेलो जेवक आमच्या गौऱ्याच्या आवडीच्या प्रभादेवीच्या पवार किचनला.
मी काय माझा काय पार्टी.
अगो बड्डे करूचो हा.
आणि त्यामागचा खास कारण होता त्या म्हणजे आमच्या ओंकारचा बड्डे.
हा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आज पार्टी तुझ्याकडनं. बर्थडे, ह्याचा बर्थडे आहे म्हणून आजचा स्पॉन्सर हा.
घोडेमुखाक येतात घोडेमुखाक येतात ना?
भावासाठी तू काय पण जाऊ जीव पण देतोस.
कोण कोण?
पार्टी काय चीज आहे ना, पार्टी काय चीज आहे. तू भावासाठी आज स्पॉन्सर गौरव गावडे इकडे बघ.
पंचवीस तारीख जत्रा. पंचवीस तारीख. पंचवीस
भावासाठी कोण जास्त प्रेम हा?
आमची सव्वीस हा. आमची सव्वीस हा.
ए आल्या भावावर कोणचा प्रेम आता आत दिसताला. स्पॉन्सर कोण करता, पैसे भरता त्याचं.
इथे इथे तुका हॉलिवूडमध्ये आलीस का काय?
बोल.
Happy birthday. आपल्या हॅपी बघून घे सोलकडी मुंबईची कशी.
अबे इथे हस हस हस. काय बस किती जेवशील?
त्याचे फोटो पाठव हे.
देव पैसे भरेल ना तेव्हा माझा पोट भरलं.
तू भांडी घास इथे. हा पैसे कोण भरत नाही, तू भांडी. गौरव, पोट भरला? आणि काय आईस्क्रीम बिस्क्रीम काय सांग तू आज. आज सांग तू काय त्या हाय आपला शेट आहे भाऊ बसलाय.
मी नाही, तो बघ माझा देव.
बघा बाबा, भांडी घासावी लागतील का ते द्या लवकर. बोनस घेतले नाही रडता बघ. मी बघ काय खाते बडीशेप? काय खाते बडीशेप? काय
काय खाते हे बघ, ही बघ, ही बघ.
मला इतकी बडीशेप घेतली आणि इतकी बडीशेप आहे खिशात भरल्यान, खिशात भरल्यान आई तो.
मला एवढी
हे फोटो काढायचा.
ट्रॅक पॅन्ट मग काही घेतलेली
हा लाव. <laughs> दिष्ट काढला. पकडा.
पुरे पुरे चल.
अगं झालो त्या होय होतं बर्थडे गेलो सव्वीस वर्षाचा.
आज खूप दिवसांनी सगळे एकत्र जमलो, फिरलो, खाल्लो आणि आमच्या गौऱ्याची कातील स्माईल बघून आमचा दिवस चोपलो.
ये कातील स्माईल, ये कातील स्माईल.